पंढरपूरमध्ये गँगवार हे काही नवीन नाही. प्रत्येक वर्षी कुठल्या ना कुठल्या कारणावरून खून, मारामारीसारखी घटना घडतच आहेत. या गँगवॉरला तसं पाहता जुना इतिहास आहे. काल पंढरपूरमध्ये घडलेल्या घटनेनं तर पुण्यातील असलेल्या कोयता गँगचं स्वरूप आता पंढरपूरमध्ये सक्रिय झालं आहे. त्याचं असं की मागील भांडणाचा मनात राग धरत एकावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना भर दुपारी आणि भर रस्त्यात घडली आहे. राजू बाळासाहेब धोत्रे असा हल्ला झालेल्या युवकाचं नाव असून तो आणि त्याचे दोन मित्र बुलेट गाडी असलेल्या मोटरसायकलवरून आपल्या कुंभार गल्लीत असलेल्या घराकडे जात असताना मध्येच वाटेत विठ्ठल हॉस्पिटलजवळ संशयित आरोपी यश अंकुशराव, ऋतुराज कांबळे, रोहन कांबळे, मयूर सुरवसे, सचिन परचंडेसह इतर दोघे अनोळखी मुलं राहणार सर्व कोळी गल्ली येथील असून राजू धोत्रे या युवकाजवळ येताच संशयित आरोपी यश अंकुशराव माने काही दिवसांपूर्वी घडलेल्या भांडणातून तुला लय मस्ती आले का असं म्हणत आपल्या जवळ असलेल्या कोयत्याने धोत्रे याच्या पाठीत वार करायला सुरुवात करत डोक्यावरही वार करण्यात आला. त्यावेळी धोत्रे यांच्यासोबत असलेले त्याच्या मित्रांनाही लाकडी काट्याने पायावर मारत गंभीर दुखापत करण्यात आले. यावेळी काही नागरिक समोर येताच संशयित सर्व आरोपी पसार झाले. त्यावेळी पुन्हा तेथून जाताना तुला सोडणार नाही, बघून घेतो असे दमदाटी करत पळून गेले. यानंतर जखमी अवस्थेत असलेला राजू धोत्रे याला त्याच्या मित्रांनी पंढरपूर येथे उपजिल्हा रुग्णालय उपचाराकरता दाखल करण्यात आलं. यावेळी पोलिसांना माहिती मिळताच सदर घटनेची पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. या सर्व आरोपींना कलम 118, 115, 189, 191, 351, 352, 135 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. याचा अधिक तपास पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल कुंदुरकर करतायत.